तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कोणतीही नोटीस न बजावता सुरू असलेलं घराचं बांधकाम तडकाफडकी थांबवण्यात आल्यामुळे पनवेल महानगरपालिकेचा मनमानी कारभार समोर आलाय. कळंबोली ग्रामपंचायतीची रीतसर परवानगी असताना देखील पालिका प्रशासन जाणीवपूर्वक आपल्याला त्रास देत असून जर मला न्याय मिळाला नाही तर महापालिका कार्यालयात येऊन मी माझ्या पत्नी आणि मुलांसह आत्मदहन करेन, असा इशारा घर मालक जीवन Parshe यांनी दिलाय. जीवन राघो Parshe हे त्यांच्या नावे असलेल्या कळंबोली येथील वडिलोपार्जित घर क्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मागील चाळीस ते पन्नास वर्षांपासून त्यांच्या कुटुंबासोबत राहत आहेत. सदरचं घर हे जुनं आणि जीर्ण आणि मोडकळीस आलं असल्यामुळे तिथे राहणं धोकादायक झालंय. घराची दुरुस्ती करण्यासाठी आपल्याला परवानगी मिळावी यासाठी दोन हजार नऊ साली Parshe यांनी कळंबोली ग्रामपंचायतीची परवानगी घेतली होती. परंतु आर्थिक परिस्थिती बेताची आणि हालाकीची असल्यामुळे त्यांना घराचं बांधकाम पूर्ण करणं शक्य होत नव्हतं. मात्र काही दिवसांपूर्वीच पैशाची जुळवाजुळव करून Parshe यांनी आपल्या घराच्या दुरुस्तीचं काम हे सुरू केलं होतं. मात्र सदर बांधकाम पनवेल महानगरपालिकेतील प्रभाग समिती अधिकाऱ्यांनी बांधकाम करण्याविरोधात प्राप्त झालेल्या तक्रारीवरून हे Parshe यांच्या घराचं बांधकाम कोणतीही पूर्वसूचना अथवा नोटीस न देता थांबवलं आहे. तसंच बांधकामासाठी आणलेला मिक्सरही उचलून नेलाय. महापालिकेनं केलेल्या कारवाई विरोधात जीवन Parshe यांच्याकडून संताप व्यक्त केला जातोय. कळंबोली भागात मोठ्या प्रमाणात विकसनाचं काम चालू आहे. या सुरू असणाऱ्या कामकाजांमध्ये कित्येक कामं ही कोणत्याही प्रकारची बांधकाम परवानगी न घेता राजरोसपणे सुरू आहेत, परंतु ती अधिकाऱ्यांना दिसत नाहीत का? कळंबोली ग्रामपंचायतीची परवानगी असताना देखील घराच्या कुणाच्या तरी सांगण्यावरून बांधकामास अडथळा निर्माण करणं हे चुकीचं असून कळंबोली येथे माझ्या घराच्या आजूबाजूला अनेक बांधकामं सुरू आहेत.
सदर व्यक्तींच्या बांधकामांबाबत कोणतीही दखल का घेतली जात नाही, कुणाचा दबाव आहे, याचा संबंधित अधिकाऱ्यांनी खुलासा करावा. तेव्हा कळंबोली ग्रामपंचायतीची दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार नऊ चे परवानगीचा विचार करता घराची दुरुस्तीचं काम करण्याची परवानगी मिळावी. जर मला न्याय मिळाला नाही तर मी माझ्या कुटुंबासह आत्मदहन करेल, असा इशारा जीवन Parshe यांनी पनवेल महानगरपालिका प्रशासनाला दिला आहे.
हा, मी जीवन Parshe बोलते. हा, माझं बांधकाम तोडला तुम्ही, ना नोटीस ना काहीच नाही. हा, दोन दिवसामध्ये जर नाही का आपल्याला का आला ना तर मी आत्मदहन करेन तिथे येऊन, माझी पत्नी आणि माझी दोन पोरं. हा, कळंबोली पोलीस स्टेशन आला का तिथशी आपला नगरपालिका महानगरपालिकेला तिथं आत्मदहन आम्ही चौघं पण आत्महत्या करेल. हा, तिथशी एवढी कृपा करा जरा सर, माझं तोडलं ना बांधकाम.
तेव्हा आता महापालिका प्रशासन याची दखल घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, पनवेल.